अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघासाठी तेरा मे रोजी मतदान प्रक्रिया पार पडली असून या निवडणुकीत सुजय विखे आणि निलेश लंके यांच्यात लढत झाली. या दोन्ही उमेदवारांचे भवितव्य हे मतदान यंत्रात बंद झाले असले तरी उद्या चार जून रोजी या अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचा निकाल जाहीर होणार आहे. सकाळी आठ वाजेपासून अहमदनगर एमआयडीसीतील वखार महामंडळाच्या गोडाऊनमध्ये ही मतमोजणी होणार असून यासाठी प्रशासन अगदी सज्ज झालं आहे. सकाळी आठ वाजेपासून ही मतमोजणी सुरू होणार असून दुपारपर्यंत निकाल येणे अपेक्षित आहे. अहमदनगर दक्षिण मतदारसंघातील विधानसभा वाईज फेऱ्या होऊन हा निकाल जाहीर होणार आहे. यामध्ये प्रामुख्याने प्रथमतः शेवगाव पाथर्डी मतदार केंद्रातील सत्तावीस फेऱ्या पूर्ण होणार आहेत. तदनंतर राहुरी या विधानसभा मतदारसंघातील बावीस फेऱ्या, तदनंतर पारनेर मतदान केंद्रातील सत्तावीस फेऱ्या, अहमदनगर शहर विधानसभा मतदारसंघातील एकवीस फेऱ्या, त्यानंतर श्रीगोंदा मतदारसंघातील पंचवीस फेऱ्या आणि कर्जत जामखेड मतदान केंद्रातील सव्वीस फेऱ्या होणार आहे. आणि या फेऱ्यावाईज निकाल जाहीर झाल्यानंतर अहमदनगरचा खासदार कोण, सुजय विखे की निलेश लंके हे ठरणार आहे. यासाठी प्रशासन अगदी सज्ज झालाय. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्तही या एमआयडीसी परिसरात सज्ज ठेवण्यात आलेला आहे.
साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.